व्हिडिओ नका काढू.
ताई काय रोज किती?
रोज अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये.
हम्म.
सकाळी किती वाजता येता?
ते काय रोज वाढून नाही देणार आपल्याला.
अगं पण हाय ते सांग ना, काय
अरे अरे अरे,
मग मी सांगते ना, दिवसभर काम करायचं, अडीचशे रुपये रोज मिळतो.
लावलं? तिला किती सांगितलं तर ती तशीच करते.
तुम्हाला कळतं का जास्त?
भांडू नका, भांडू नका, भांडू नका, भांडू नका. जो असेल तो असेल.
दहा वाजता वावरात यायचं मालकाच्या, पाच साडेपाचला सुट्टी, अडीचशे रुपये रोज मिळतो. का आता आमच्या गावाला पाणी नाही म्हणून.
बरं बरं. कुठलं गाव तुमचं?
मांदळेवाडी,
मांदळवाडी, तालुका?
आंबेगाव वाडी.
शेवटचं टोक.
हा,
जवळचं कुठलं गाव तिथलं?
लोणी, धामणी, पाबळ.
हो काय?
हम्म.
मग दररोज कामाला?
रोज कामाला.
गावात प्यायला पाणी नाही?
प्यायला पण पाणी नाही.
अजून टँकर चालू?
हो.
तुमच्या तालुक्याचे आमदार कोण आहेत? मग त्यांनी काही प्रश्न सोडवला नाही?
आमचं गाव खूप छोटं आहे, त्याच्यामुळे आमच्या गावात काय प्रश्न सुटती नाही, कारण आमचा मतदारसंघ कमी आहे. एक सात सातशे लोकसंख्या आहे, म्हणजे नाही का,
किती मतदान आहे? अहो सातशे असू नाही तर सात असू नाही तर सत्तर असू, शेवटी माणसं आहेत ना आपण.
मग सातशे मतदान आहे, पण आमच्या गावाचा काय अजून विकास कुठं काय दिसत नाही.
पाण्याचा प्रश्न कधीपासूनचा आहे?
आता आम्ही अठरा वर्ष आमच्या लग्नाला झाले, तसे आम्ही पाहतोय. त्याच्या आधी तर किती वर्ष आहेत.
ताई तुमचं काय नाव?
सुप्रिया आदक.
आदक.
हा,
मग तुम्ही कधी तुमच्या स्थानिक नेत्यांना, जिल्हा परिषद सदस्यांना, पंचायत समिती सदस्यांना कधी सांगितलं नाही?
सगळं सगळं सांगितलं, पण आमच्या इथं काय होतंय, हे छोटेसे आता एवढ्या सतरा वर्षातून आहे ना एक पाईपलाईन नाही का, कुठंतरी टाकी करायची, त्याद्वारे मग सगळ्यांच्या घरोघरी पाणी येणार. ते पण दोन वर्ष काम चालू आहे, ते पण काम बंद झाले,
काम बंद झालं?
बंद आहे.
कशामुळे बंद?
काय माहित नाही, पुढचे कॉन्ट्रॅक्टर करती नाही किंवा काय.
जिल्हा परिषद सदस्य कोण होता?
सदस्य कोण होतो बाई आपलं? बंटी पाटीलच आहे ना.
बंटी पाटील. मग बंटी पाटलांशी कधी बोलले का तुम्ही?
आता आम्ही नाही, पण आमचे ग्र सरपंच सदस्य वगैरे बोललेत का नाही माहित नाही.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
ताराबाई बंगे, मांदळवाडी,
कुठलं गाव? मांदळवाडी, तालुका?
आंबेगाव.
तुमच्या तालुक्याचे आमदार कोण आहे माहिती आहे का?
हां, बंटी पाटील, वळसे पाटील.
कोण आहेत? नाही, बंटी पाटील नाही, वळसे पाटील, दिलीप वळसे पाटील.
हां,
त्यांना ओळखता का?
कोण्या पाहिलं एवढं
अच्छा, पाहिलं नाही. आता विधानसभेची निवडणूक पुढे येते, काय परत वळसे साहेबांना निवडून देणार का?
मा.
काय अडचण आहे तुमच्या गावच्या?
आमच्या गावच्या अडचणी काय पाण्याचंच आहे.
पाणीच नाही?
हा, म्हणजे प्यायचं पाणी आहे पण अठरा मस्त आता किती वर्ष झाले ते नाही सांगू शकत.
किती वर्षापासून?
आता आमच्या लग्नाला सतरा अठरा वर्ष झाले तेव्हापासून तर नाहीच आहे पाणी.
ताई तुमचं काय नाव?
माधुरी संतोष आदक.
आदक.
हा, मांदवाडी.
गाव कुठलं? तुमच्या गावचे काय सरपंच आहे का?
उपसरपंच होते माग हा मागच्या हा.
उपसरपंच होते मागच्या वेळेला. मग ते सगळ्या महिला म्हणतात प्यायला पाणी नाही आम्हाला.
नाही ना मग आता आम्ही उप आता पाण्याची योजना आणली, पण ते आम्ही या- आमचं काय संप संपेच्या संपायच्या टायमापर्यंत ती ते जागेच्या प्रॉब्लेममुळे राहिली होती.
मग तुम्ही उपसरपंच म्हणून काय केलं?
आता ते अर्धवट काम राहिले
मग तुमच्या तालुक्याचे आमदार वळसे पाटील मंत्री आहेत, त्यांना कधी सांगत नाही का?
आहेत ना. सांगितलंय मग आता मीटिंग मध्ये हे झाले, विषय झालाय तो.
काय जागेची अडचण आहे का काय अडचण आहे?
जागेची अडचण होती, विहिरीचं काम झालंय, परत टाकीचं पण अर्धवट काम राहिलंय. आणि त्या
तुमच्याकडे जिल्हा परिषद सदस्य कोण होतं?
जिल्हा प बंटी पाटील.
मग त्यांच्या कानावर विषय घातला नाही का?
घातला होता ना. आता ते येऊन गेलेत पार उद्घाटन बिद्घाटन करून सगळे.
उद्घाटन केले, फक्त पाणी येणं बाकी आहे.
हा हा पाणी येणं बाकी राहील.
मावशी, तुमच्या काय व्यथा?
बोला बोला सगळे बोला की, पाण्याचा प्रॉब्लेम आहे, बोला की.
काय व्यथा नाही, तुम्ही खुशाल, काय अडचण नाही, बोलता येतं?
आपल्याला नाही बोलता.
अच्छा, बोलताच येत नाही.
थोडं थोडं बोला.
ताई, तुमचं कुठलं गाव?
मांदळवाडी.
कुठलं?
वडगाव.
मला ऐकायला कमीच राहू, नीट सांगा ना.
वडगावचे मांदळवाडी.
किती गावची लोकसंख्या?
सातशे आठशे असेल.
काय गावच्या समस्या?
पाण्याचीच.
किती वर्ष प्यायला पाणी नाही?
पाणी तसं आम्हाला नाहीच म्हणलं तरी चालेल.
पाणी कुठून आणता?
पाणी सध्या असं बोर वगैरे कोणाचं थोडं थोडं आहे तेच.
दररोज बाहेर कामाला जायचं.
हो. सहा महिने.
तुमच्या गावचे सरपंच कोण आहेत?
सरपंच आता उज्ज्वला आदके.
उज्ज्वला.
मग त्यांना सांगितलं नाही का आता?
हो, त्यांना माहिती आहे की.
मग ते काय म्हणतात?
नाही, तशी ते अं, त्या निम्म काम झालेलं आहे, पण पाणी नाही अजून आलेलं.
टाकीचे वगैरे काम झाले.
टाकीचं काम नाही पूर्ण अजून.
तुमच्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
आमदार दिलीप अं, वळसे पाटील आहे.
आमदार वळसे पाटील.
मग त्यांच्या कधी कानावर विषय घातला का?
आता एवढं नाही सांगता यायचं आम्हाला.
नाही सांगतायचं. समजा तुमचा वळसे पाटलांनी हा व्हिडिओ पाहिला तर वळसे पाटलांकडे काय मागणी?
पाणीच आम्हाला, दुसरं काय नाही.
पाणी द्या.
हो, शेतीसाठी आणि पा पिण्यासाठी पाणी.
आता विधानसभेची निवडणूक पुढ्यात आहे, तालुक्याचा आमदार कोण झालं पाहिजे, वळसे पाटील का देवदत्त निकम?
तसं काय आम्हाला जे पाणी देईन त्याला आम्ही निवडून देऊ.
जे पाणी देईल त्यांना निवडून द्या ना.
हो.
वळसे पाटलांचं आता पस्तीस वर्ष आमदार होते, त्यांचं कामकाज कसं आहे?
आता तसं आमच्याकडे तर काहीच नाही केलं.
काही केलंच नाही.
हां, आम्हाला प जे पाणी आणीन त्याला आम्ही निवडून देणार.
अच्छा, म्हणजे पाण्याची सोय जो करील त्याला आमदार करणार.
त्याला आम्ही निवडून देणार. हो.
तुम्ही एकटेच का सगळेच?
सगळे.
बाकीचे काही बोलत नाही.
आम्ही सगळं करणार, सगळी.
वळसे पाटलांनी पाण्याचा प्रश्न सोडवला तर त्यांच्या मागे उभे राहणार.
हो, राहणार.
देवदत्त निकम यांनी पाण्याचा प्रश्न सोडवला तर त्यांच्या मागे उभे राहणार.
हो.
हा,
बोला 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 बोला.
कवर कवर हातावर भाकरी घेऊन कवर पळायचं नाही. आमच्या शेतीसाठी काहीतरी पाणी पाहिजे ना.
शेतीला पाणी नाही का?
शेतीला पाणी नाही, मग कायला आम्ही पळतो एवढं?
दररोज कामाला कुठे कुठे जाता कामाला?
दररोज कामाला आहे.
मग कुठं बी आता जिथं लागन तिथं दर दिवस एक मालक, आता कोणचं नाव सांगा आता?
टाकली, टाकळीला, पारगाव, शिंगवे, पिंपळगाव, कवठ्याला, सैन्याला रोज कामाला.
बारा महिने चोवीस तीस दिवस.
चो बाराही महिने जोपर्यंत आम्हाला पाऊस नाही ना तोपर्यंत कामाला. जेव्हा आम्हाला पाऊस होईल ना कुठेतरी खुरापण्या वगैरे करायच्या, परत पाऊस संपला का आम्ही दुसऱ्यांच्या गावाला.
मग सुट्टी वगैरे घेत नाही का सुट्टी?
सुट्टी घ्यायला काही हेच नाही ना, सुट्टी घेऊन करायचंय काय मग आपल्याकडे पोरं वगैरे
कोणाचं लग्न वगैरे असतं काय?
हा मग आता तशा टायमात घेतात.
त्या टायमिंगलाच घ्यायची, नाही तर रोज कामाला आपली पोरं शिकताय वगैरे, आपल्याला पाण्याची समस्या आहे त्यामुळं.
ताई, तुमच्या तालुक्याचे आमदार आहेत दिलीप वळसे पाटील, त्यांनी जर तुमचा व्हिडिओ पाहिला तर त्यांच्याकडे तुमची मागणी काय?
हम्म. हम्म. आमची मागणी खास हेच राहील की आम्हाला आहे ना प्यायला पाणी व शेतीला जे जमेल ना ते त्यांच्याकडून तेवढं आम्हाला जर मदत झाली ना, आम्ही अख्ख्या महिला आहे ना, म्हणजे आम्ही काय आम्ही आवर्जून आमचे आसपास ज्या महिला आहे ना त्यांना त्यांना साथ द्यायला सांगू. आमचं जर त्यांनी समस्या सो हो हो
म्हणजे पाण्याचा प्रश्न वळसे पाटलांनी सोडवला तर त्यांच्या मागे उभे राहणार, प्रश्न नाही सुटला तर मग?
प्रश्न तसा तसं नाहीये, प्रश्न सोडू किंवा नाही सोडू, आजपर्यंत आम्हाला जेवढे टँकरचं पाणी आहे ना हे त्यांच्याच साह्याने, त्याच्यामुळे प्रश्न सोडू नाही सोडू आम्ही त्यांची साथ नाही सोडणार. पण त्यांनी एवढं कृपा करून नाही का आमचं आव्हान आहे की त्यांना आमच्या आम्हा म्हणजे शेतीसाठी ना त्यांनी काहीतरी आमच्यासाठी करावं.
धन्यवाद ताई.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.